Welcome back to my channel. आज इथं मी शंकरपाळ्याची रेसिपी शेअर करते. एकदम बिस्किटासारख्या आणि एकदम खुसखुशीत होतात शंकरपाळ्या आणि एकदम परफेक्ट प्रमाणात, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं. तर कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवते. तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कुठे स्किप करू नका. हा, हिचं वाटीच प्रमाण असतं,
हा.
दूध, तूप, साखर तेवढंच घ्यायचं आणि त्यात बसेल तेवढा मैदा घालायचा, बरोबर ना? हां, आणि माझं मैदा प्रमाण असतं. <laughs> भारी किती दिसतंय का ताटात
दूध तूप खायला बसले साखर टाकून.
दूध तूप. हा ओके, भारी दिसायला लागले बघ. काय करायचं, नवरे काय कॉम्प्लिमेंट देत नाही ते.
मग काय बायकांनी द्यायचं स्वतः बघू स्वतःच तारीफ करूया.
आपण आपणच आपली तारीफ करायची एकमेकींची. इथं काय केलंय, ही जी मोठी वाटी दिसते का रोहिणीच्या हातात, तर ह्याच वाटीनं एक वाटी दूध, एक वाटी तूप आणि एक वाटी बारीक केलेली साखर घेतलेली. तर तुम्ही कोणत्याही भांड्याच्या साहित्यानं तुम्ही मोजून घेऊ शकताय. आणि आता हे बघा, एका परातीमध्ये असं ओतून घेतलेलं आहे. दूध गरम घेतलं होतं, कडकडीत उकळी येऊ दिली होती आणि मग त्याच्यामध्ये तूप टाकले आणि मग इथं बारीक केलेली साखर मिक्स केले. तर त्याला छान असं मस्त चमच्याने ढवळून घ्यायचं आणि लागेल तसा मैदा त्याच्यामध्ये घालायचा, जेवढा बसतोय तेवढा घालायचा. पण ह्या प्रमाणात साधारण आम्ही दोन किलो मैदा इथं वापरलेला आहे, तुम्हाला दिसेलच बघा तुम्ही. आणि थोडं थोडंसं करून असं उलटण्यानं हलवायचं, कारण दूध आणि तूप गरम आहे की नाही. तूप काय गरम केलं नव्हतं, गरम दुधातच टाकल्यामुळं ते ऑलरेडी गरमच झालं होतं. तर हे असं छान याचा मस्त गोळा करून घ्यायचा बघा, मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघू शकता बघा, ह्या पद्धतीनं बघा किती सॉफ्ट आणि कसला मस्त गोळा झाला आहे ना तयार. तर आता हे मी ज साधारण एक वीस पंचवीस मिनटं ठेवणार आहे असंच, आणि त्याच्यानंतर आम्ही शंकरपाळी बनवून घेणार आहे ह्याची. तर बघा किती मस्त झालं आहे. एवढा गोळ्याची पोळं मोठी अजून थोडी जाड जाड करूया, लेअर जास्त पडतील ना चांगलं.
हा, जाडच करू. हा.
बघूनच पीठ खावं वाटतं.
<laughs>
तळ दोन
तेच म्हणलो.
हा
ते पण झालं असताना तळताना किती घाण्याले खाऊन बघितलं असतं.
तळले का बघून
मग काय.
चांगलं भिजलंय पण पीठ.
हा.
हा हा गणपती आता उद्या तर काय हात लागायचा नाही आपला.
चकल्या झाली, झालं, संपलं आपलं. का तुला पोळू ह्यावेळेस पण लाडू बनवून. <laughs>
पूर्व या काय म्हणते, गेल्या वेळेस पोळलं नव्हतं का इथं? यावेळेस नाही अजून.
लाडूच पडलं नव्हतं मागच्या वेळेस. ह्याच गौरी गणपतीच.
नाही, जेजुरी गणपतीमध्ये चालतं, पूजा करताना हातावर दिसत होती माझ्या.
हा.
परत दिनात ठेवून लागू काय ग मागणं खाली परत पितळाची ठेवून.
काय? परातीवर देऊ.
हा घसरायला बी लागले. आज माझ्या साडीच बरोबर माझा सुद्धा तुपाचा वास यायला सगळा. अजून पातळ करू रे
असू दे तेवढं.
जाड ना, लेअर जास्त सुटते ते.
हा हा असू दे.
एवढे असू दे. आणि पीठ मळताना तुम्ही हवं तर वेलदोड्याची पूड घालू शकताय, पण तुपामुळे खूप खमंग वास येत होता, त्याच्यामुळे आम्ही काय वेलदोड्याची पूड घातलेली नाही आहे. तर इथं बघू शकता बघा, असे एकदम मी थोडेसे जाड जाड ठेवलेले आहेत आणि एकदम प्रॉपर चौकोनी आकारामध्ये मी इथं कट करून घेते, कारण जेव्हा आपण तळणार ना तर ते असे डबल फुगते शंकरपाळी आणि त्याचे असे खूप सारे लेयर्स पडतात. तर दाखवते तुम्हाला. आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्या, म्हणजे खूप छान तळल्या जातात आतमधून. आणि हे बघा इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा अशी एवढी जाडी ठेवलेली आहे ह्याची, पण खूप छान होतात, एकदम खुसखुशीत होत आहेत.
<laughs>
फक्त तळायचं स्किल आपल्याकडे आहे <laughs> कारण तळायचं म्हणजे नाही का एकदम व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे, नाहीतरी मग आतमध्ये अशी थोडीशी कच्ची गोळी राहते. त्याच्यामुळे पहिल्यांदा तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने पोळपाटला चिटकतसुद्धा नाही आहे, एवढ्या छान बनतात ह्या शंकरपाळ्या. सावकाश सावकाश.
तेव्हाच एक इन्सिडन्स होता ग, कांदा टाकल्यानंतर म्हणून मला तेव्हापासून काय तळताना मला लय भ्या वाटते.
हा मग काय तरी गेलं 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 म्हणूनच तर गेलं. कढई थोडी इकडं वडते का मागं लय गेले. ही बघ हे कुठं आले, घे अजून बाहेर वड, तुझ्याकडे वड अजून. हा हा झाले. हा हा <laughs> गरम आहे बरं का अजून, पळते पण दाखवू आता नंतर.
बारीक करून
हा थंड झालं दाखवू.
हा
पळते का?
अरे इथं कुठं ठेवतोय? हा?
असं वाटतं शंकरपाळी कशी फुगली ना लगेच तळल्या तळल्या तशी तू एका दिवसात फुगली.
मग काय खरंच की.
असं वाटतं लयच गोलू बोलू दिसायला लागली. परवा दिवशी आलं मला वाटायचं किती सुकली धावपळ सगळी, गोलू आजारी असल्यामुळं.
मग काय जेवण कमी केलं तर बरं नाही, जास्त पोटाईल.
हा मग काय, मी तर ठरवलंय तू आली तरी डाएट सोडायचं नाही म्हणून.
जरा आणि तुम्ही दोघे मला कंट्रोल करायचं तर तुम्ही माझ्यासोबत करा.
मग काय एकमेकीच्या नादाला लगेच संगत लागते ना. असं वाटतं असं दे चल जाऊ दे, आले तर घेऊया सगळेजण सगळे सोबत. असं वाटतं यायचं चार दिवस त्या म्हणायचं मी नाही खात तू खा, मी नाही खात तू खा.
आधीच पण एका नाही खाल्लं
चार दिवसात तुम्हाला वाढवून जाते तेवढे इथं महिना दोन महिने जातात कमी करायला.
मग काय
मला कट करायचंय पुढचं. हो
त्याला लेअर यायला लागल्यात ना पण.
हा.
गुलाबजामुन.
गुलाबजामुन चौकोनी.
हो, जाड नाही अशा टकोऱ्या लागल्या.
हा, पण ही चौकोनी जामुन झाले म्हणायची का?
मग काय असं वाटते गुलाबजामुन तळायला.
हा, असं एक. आणि ह्या शंकरपाळीला ना असा मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. बघू शकता एकदम असा सोनेरी कलर आलेला आहे, खूप छान.
लय हलवलं ना तर जास्त भुगा होते ना. तुपानं आधीच हे होतंय ना.
हा.
खुसखुशीत झाल्या, गरम आहे पण अजून जरा.
गरम आहे हा.
हा, होय होय, थंड झाल्यावर करूया.
गार होईल जास्त नाही.
ती लाल होईल तर.
मग तुम्ही काय करताय?
मी लाटते, काकी तळते.
आणि इथं बघू शकताय बघा, आता इकडं तळायचे होत आलेले आहेत, लाटून माझे सगळे तयार करून झालेले आहेत. तर राहिले बाकी थोडंसं तेवढं रोहिणी तळून घेईल. इकडं मामांचं जेवण चालू आहे, त्याच्यामुळे माझं इकडं भाजी वगैरे गरम करून द्यायचं चालू होतं. आत्ती होत्या इकडं आणि काय आपलं मग थोडीशी मजा मस्ती चालू होती, <laughs> चेष्टा मस्करी, कारण तुम्हालाही व्लॉग पाहायचे असतात. फक्त रेसिपी टाकली तर तेवढी पाहायला मजा येत नाही, त्याच्यामुळे आपलं थोडंसं सगळं थोडं थोडंसं मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि चकलीची रेसिपी मी आज संध्याकाळी शेअर करते तुमच्यासोबत. तर आपला शंकरपाळीचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा हां. तर हे बघा इथं बघू शकताय बघा किती मस्त झालेत ना, एकदम अशा खुसखुशीत झाल्यात.
नाही, भाजलं खुसखुस.
तरी अजून थोडंसं गरम होतं, थंड झाल्यानंतर तर बघा खूप खूप मस्त होत आहेत आणि परफेक्ट प्रमाणे अजिबात चुकणार नाही आणि खूप छान होतील शंकरपाळ्या.
बारीक होती ग. वाजतंय.
तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघा आता एकदम मोठीवाली पण मी तुम्हाला फोडून दाखवते. हे बघा दिसते ना, पूर्ण म्हणजे पूर्ण अशी भुगा होते, अशी तोंडात पण घातली ना तर अशी पटकन विरघळून जाईल, इत एवढी सॉफ्ट आणि एवढी खुसखुशीत झाली ती.
एवढ्या फुगले.
तर चला कसा वाटतो ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये चकलीसोबत. <laughs> तोपर्यंत बाय बाय.